नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिस Jalna या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी नवीन स्टॉक अवेलेबल झाले आहेत आणि कोणकोणते स्टॉक सध्या अवेलेबल आहेत आणि कोणकोणते मॉडेल अवेलेबल आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ देणार. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मॅसी फर्ग्युसन 9000 2012चा मॉडेल आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टरची कंडिशन आपण बघू शकता, अगदी गुड कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे आणि एकदम टकाटकमध्ये ट्रॅक्टर आपलं दिसतोय. त्यानंतर हा स्वराज आहे 744 AP, 2019चा मॉडेल आहे. हा समोर स्वराज 744 AP 2021चा मॉडेल. ट्रॅक्टरची कंडिशन अगदी गुडमध्ये, टायर वगैरे एकदम बघू शकता तुम्ही. हा स्वराज 744 AP 2015चा मॉडेल. मित्रांनो, इथे ट्रॅक्टर जे आहेत अवेलेबल आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसमध्ये, यांची रेट मित्रांनो कमीत कमी रेट जर म्हटलं तर 1 लाख रुपयापासून ते जवळपास 6 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी सेकंड हँडमध्ये ट्रॅक्टर अवेलेबल मित्रांनो. या ठिकाणी परत तुम्हाला लोनची सुविधा देखील अवेलेबल आहेत, त्यामुळे नक्की या आपल्या पार्वती ॲग्रोला भेट द्या मित्रांनो, कारण की Jalna जिल्ह्यातील सर्वात मोठं या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टर भेटणारे एकमेव शोरूम आहेत. आणि खूप सारे या ठिकाणी सेकंड हँडमध्ये मॉडेल सध्या अवेलेबल झालेले आहेत. आपण बघू शकतो वेगवेगळ्या कंपन्यांचे मॉडेल. इकडे सोनालिका आहे, अर्जुन जॉन डेअर 5045 D, जे की मॉडेल मित्रांनो 2016चा मॉडेल आहे हा. हा समोर जॉन डेअर 5050 D 2016चा मॉडेल. इकडे महिंद्रा 575 D आहे सरपंचमध्ये, 2018चा मॉडेल आहे हा. सध्या खूप असा स्टॉक आलेला आहे नवीन, तर नक्की या विजिट करा आपल्या पार्वती ॲग्रोला. तुम्हाला मी दाखवतो आणखीन खूप असा स्टॉक आहे मित्रांनो. स्वराज 735 AP 2007चा मॉडेल आहे. हा जॉन डेअर आहे 2010चा मॉडेल. हा सोनालिका 2016चा मॉडेल आहे. हा 2014चा सोनालिका आहे 42. हा स्वराज 735 2016चा मॉडेल. हा 5050 D. हा इकडे महिंद्रा 585 2017चा मॉडेल. स्वराज 744 XM 2017चा मॉडेल आहे. हा न्यू हॉलँड 4710 2016चा मॉडेल. ट्रॅक्टरच्या कंडिशन अगदी चांगल्या कंडिशन ट्रॅक्टर मित्रांनो इथं सर्व, आणि ट्रॅक्टरवरती लोनची सुविधा देखील अवेलेबल आहे. हे सर्व इथं मॉडेल आपण पाहू शकतो. मॅसी फर्ग्युसन 241 DI 2016चा मॉडेल आहे.
तुम्हाला मित्रांनो आपल्या मराठवाड्यामध्ये, <clears throat> Jalna जिल्ह्यात तर नाही तर मराठवाड्यामध्ये देखील हे सर्वात मोठं सेकंड हँड ट्रॅक्टरचं शोरूम मित्रांनो. इथं तुम्हाला प्रत्येक कंपनीचे सेकंड हँड ट्रॅक्टर भेटून जातील, ते पण अगदी कमी बजेटमध्ये. खूप असा स्टॉक आहे, खूप मोठं शोरूम आहे. हा स्वराज 744 FE 2021चा मॉडल, स्वराज 855 FE 2016चा मॉडल, हे 2007चा मॉडल आहे इथे महिंद्रा 475. हा इकडे स्वराज 735 1 2017 मॉडल. ट्रॅक्टर एवढे आहेत मित्रांनो इथे. इथे आयशर 5660 2014चा मॉडल. एक से बढ़कर एक ट्रॅक्टर इथं अवेलेबल आहे. तर नक्की या, विजिट करा आपल्या पार्वती ॲग्रोला. इथं तुम्हाला चांगल्या प्रकारची सुविधा, सर्व्हिस दिली जाते आणि आपल्या इथे सर्व Maharashtra भर सुविधा अवेलेबल मित्रांनो. म्हणजे तुम्ही Maharashtra तून कुठे तुम्ही इथून ट्रॅक्टर्स खरेदी करू शकता, तुम्ही कोणत्याही भागातील असाल तिथून. हा जॉन डिअर 5310 हा खास ऊसासाठी वापरते मित्रांनो, एकदम पॉवरफुल ट्रॅक्टर आहे. एक ते मॅसी फर्ग्युसन 7250 DI power पंचमध्ये आहे, पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर बघू शकतो आपण, कंडिशन एकदम ओके. हा इकडे 5245 2006चा मॉडल. इकडे हा 2017चा मॉडल 5045. इकडे हे स्वराज 735, स्वराज 735 FE. हे सर्व ट्रॅक्टर्स मित्रांनो इथे विक्रीसाठी आणलेले आहे. आणि मित्रांनो पार्वती ॲग्रोमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारची सुविधा, त्याचबरोबर या ठिकाणी लोनच्या फॅसिलिटी देखील अवेलेबल आहेत. आणि किंमत तर मी तुम्हाला सांगलेली आहे, 1 लाख रुपये समोर या ठिकाणी रेट आहे आपल्या ट्रॅक्टरांचे. इकडे सेकंड हँड मिनी ट्रॅक्टरमध्ये स्टॉक लावून चाललं आहे, बघू शकतो आपण.